Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
उदगीर तालुक्यात राजकीय तापमान चांगलंच वाढलं आहे. सोमनाथ गटातील लोणी गावातून एक मोठी राजकीय हालचाल. सरपंच उषा यमुनाजी भुजबळे आता महायुतीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. या हालचालीमुळे विरोधकांची झोप उडाली असून सोमनाथ गटात राजकीय गणित पूर्णपणे बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. विरोधकांना वाटत होतं गटात त्यांची पकड मजबूत आहे, पण भुजबळेंचा निर्णय म्हणजे थेट विरोधकांच्या गोटावर हल्ला. आम्ही जनतेच्या विकासासाठी आहोत, राजकारणासाठी नाही, असं ठाम म्हणणाऱ्या उषा भुजबळेंनी महायुतीकडे झुकताच विरोधकांच्या पायाखालची वाळूच सरकली आहे. या मागणीचा निर्णय जनतेच्या हितासाठी घेतोय असं त्यांच्या पतीचं म्हणणं. संपूर्ण प्रतिक्रिया पहा फक्त Today News महाराष्ट्रवर. सोमनाथ गटात आता युद्ध सुरू झालंय. महायुती विरुद्ध विरोधक. आता बघावं लागेल जनतेचा कौल कोणाच्या बाजूने.
मी लहानपणापासून भारतीय जनता पार्टीसाठी कार्य करत आलेला कार्यकर्ता आहे. आमचे उदगीरचे लोकप्रतिनिधी संजयजी बनसोडे साहेबाच्या सहकार्यातून आमच्या गावासाठी मोजे संघाच्या वाडीतून दहा कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजनेची योजना मागील जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि हे भारतीय जनता पार्टी माझ्या पत्नीला किंवा मला हे तिकीट मलाच भेटल हे मला खात्री आहे.
नाव आणि तुमची माहिती कशी आहे ते सांगा.
नमस्ते, मी यमुनाजी कोंडीबा भुजबळे, लोणीगावचा रहिवासी आहे आणि दोन हजार एकवीसपासून सरपंच पदावर माझी पत्नी कार्यरत आहे आणि आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे ज्या इलेक्शन आलेले आहेत त्यामध्ये सोमनाथपूर स जिल्हा परिषद सर्कलसाठी अनुसूचित जाती महिला हे पद आरक्षित झालेलं आहे. त्यासाठी माझ्या पत्नीसाठी मी उमेदवारी मागत आहे आणि उमेदवारी मागताना मी लहानपणापासून भारतीय जनता पार्टीसाठी कार्य करत आलेला कार्यकर्ता आहे, तरी मी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि हे भारतीय जनता पार्टी माझ्या पत्नीला किंवा मला हे तिकीट मलाच भेटल हे मला खात्री आहे. आणि मी माझ्या गावामध्ये सरपंच पदावर माझी पत्नी असते वेळेस किंवा मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्यापासून मी माझ्या गावापर्यंत आतापर्यंत चांगल्या प्रकारे कार्य केलेले आहे, सामाजिक कार्य केलेले आहे. गावाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी पुरवठा, लाईट, रस्ते हे माझ्या गावामध्ये आज पूर्णत्वाला गेलेले आहेत. पाणी पुरवठ्यासारखी मोठी योजना माननीय आमचे उदगीरचे लोकप्रतिनिधी संजयजी बनसोडे साहेबाच्या सहकार्यातून आमच्या गावासाठी मोजे संघाच्या वाडीतून दहा कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजनेची योजना मागील पंचवीस वर्षापासून चालू प्रयत्न होते करण्यासाठी, परंतु आमच्या कारा का आमच्या कार्यकाळात सरपंचकीच्या ती योजना कार्यात पूर्णत्वाला गेलेली आहे. तरी माझ्या कार्याचा पूर्ण अनुभव येणाऱ्या जिल्हा परिषदचं जे उमेदवारी मला भेटली तरी माझ्या सर्कलसाठी या कार्याचा मला आपल्या सर्कलला फायदा होईल हे मी एवढं सांगू शकतो.
तुमचे तिकीट अं, नक्की फिक्स होईल का असं तुम्हाला वाटेल का?
हो, माझं तिकीट शंभर टक्के फायनल आहे हे मला खात्री आहे आणि पक्षासाठी मी काम केलेलं आहे तर पक्ष मलाच तिकीट देईल.
अशी चर्चा आहे की तुमच्या इतर दुसऱ्याला पण तिकीट असं देईल असं चर्चा चालू आहे.
नाही, असं चर्चा तर सर्वाच्याच चालू राहणार, कारण पक्ष हा कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला पक्ष तिकीट देईल आणि पक्षसुद्धा पडताळणी करून पाहिल की कार्यकर्ते कोण आहेत, कार्य कोण करू शकते, सक्षम कार्यकर्ता कोण आहे, उमेदवार सक्षम आहे का नाही हे करणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही जेव्हा निवडून आल्यानंतर तुमचे ध्येय आणि उद्दिष्ट काय असणार आहे?
ध्येय आणि उद्दिष्टे शेतकऱ्यासाठी काम करणे आणि लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे, जसे की रस्ते, नाली, शेतकऱ्यासाठी मदत कार्य, लाईट हे कार्य पूर्ण करणे.
बेरोजगारसाठी अं, त्यांचे काय करणार करणार तुम्ही?
बेरोजगारासाठी आमचं सरकार काम करतच आहे. महायुतीचं सरकार बेरोजगारासाठी विविध योजनेतून काम करत आहे. तसंच आम्ही आमच्या सरकारच्या नियोजनाखाली काम करूया.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.